नमस्कार. मनाचा गाभारा सुंदर विचारांनी भरलेला असेल तर शब्दांतून विचाराचा सुगंध दरवळतो. माती, दगड, काष्ठ, प्लॅस्टिक, धातू अशा कोणत्याही माध्यमात मूर्ती बनवली तरी त्या मूर्तीप्रती आपला भाव किती आत्मीयतेचा आहे यावर त्याची किंमत अवलंबून असते. खरं तर बाजारात लोक अशा मूर्तीची किंमत करताना रुपयाने करतात आणि तीच मूर्ती घरात आणली की त्याच्याकडेच कोटी रुपयांची मागणी करतात. अंधार असतो मनात आणि दिवा लावतात देवळात. उणीव भासल्याशिवाय जाणीव जागृत होत नाही आणि जाणीव झाली तर पाय जमिनीवर राहण्यास मदत होते. नशिबात नाही म्हणून आयुष्यभर दुःखी राहण्यापेक्षा समाधानी कसं राहता येईल हे ज्याला कळलं तो खरं आयुष्य जगायला शिकला. लोक म्हणतात कोणतेही नाते विश्वासावर टिकते, पण हे पूर्ण खरे नाही, अर्धे सत्य आहे. कोणतेही नाते हे समोरच्याला टिकवायचे असेल तरच टिकते, केवळ आपल्या मनात असून चालत नाही. सध्याच्या काळात नारळाच्या झाडावरून पडल्यावर होणाऱ्या जखमेपेक्षा हरभऱ्याच्या झाडावरून पडल्यावर मोठी जखम होते. जेव्हा मन कमकुवत असतं तेव्हा परिस्थिती धोका निर्माण करते आणि जेव्हा मन संतुलित असतं तेव्हा परिस्थिती आव्हान निर्माण करते. जेव्हा मन मजबूत असतं तेव्हा परिस्थिती संधी निर्माण करते. दुःख इमानदार असतं, थेट काळजात शिरतं आणि दीर्घकाळ आपल्यासोबत राहतं. सुख मात्र वाफेसारखं घडीभर रेंगाळतं आणि बघता बघता उडून जातं. प्रकृतीने माणसांसमोर अगदी शेवटच्या क्षणापर्यंत दोनच मार्ग ठेवले आहेत. एक तर देऊन जा, नाहीतर सोडून जा. कारण मिळवलेली धनसंपत्ती सोबत घेऊन जाण्याची कोणतीही व्यवस्था आजपर्यंत निसर्गात तयार झालेली नाही. दगडाचं काळीज असलेल्या माणसांवर जीव लावण्यापेक्षा स्वतःच्या काळजावर दगड ठेवून जगायला शिका. माणसाला आयुष्यात दुःखापेक्षा सुख जास्त असतं, पण माणसाला आकाशातल्या चंद्रापेक्षा चमकणाऱ्या दिव्यांमध्ये जास्त मोह असतो. धन्यवाद.